वाटतं बघ तुला तर इकडे कसली कमी नाही आईच्या घरी, बरोबर ना?
तसं नाही.
खाण्याची ना कोणत्या गोष्टी
तुम्ही असं बोलू नाही शकत मला.
पहिला खूप बोलायची नाही, व्हिडिओ नाही बनवायची ह्याच्यावर त्याच्यावर.
हा, पहिली बोलायची.
मेन म्हणजे माझं काय, माझा भाऊ आला ना, मला त्यात खुशी आहे, कारण तो कधी येत नाही आमच्या फंक्शनला.
तू कोणाला घाबरतेस तू?
अरे कोणाला रे?
कोणाला?
नमस्कार, Asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही भाऊजींच्या Birthday ला आलोय आणि ते तुम्ही बघू शकता. हे भाऊजी 3 नंबरचे, हे त्यांची मिसेस दान 3
3 नंबरचे.
3 नंबरचे म्हणजे
नंबरच ना.
3 नंबर.
तू जर असे बोलली असतीस ना, हे भाऊजी 1 नंबरचे, मग ते वेगळं झालं असतं. 3 नंबरचे बोलली पाहिजे.
आणि ह्या माझ्या सासूबाई आणि ह्या उऱ्यांच्या आई म्हणजे यांच्या सासूबाई आणि माझे मिस्टर समोरच बसलेत.
नमस्कार.
वा,
चला तर आपण Celebration सुरू करूया.
चला.
आता तुम्हाला काय बोलायचं आहे?
बोलायचं नाही.
हा बोला बोल.
बोल.
नमस्कार, आज माझ्या मिस्टरांचा Birthday आहे. त्याच निमित्ताने माझा भाऊ, माझी वहिनी, माझी आई, असंच आम्ही एक छोटंसं गेट टुगेदर करणार आहोत. मला जमत नाही कारण मी कधी ब्लॉग नाही बनवले, पण प्रतिभा बोलते काय नाही तुम्ही करा, आम्ही आहे तुमच्या पाठीमागे.
चला.
मला तरी कुठे येतं, पण करते ना.
ती बोलते ताई लोकांनी नावं ठेवली तरी पण चालेल, आपण प्रयत्न करायचं बस.
हा बरोबर आहे, आपण करायचं, सोडायचं नाही, करायचं.
मग तुम्ही वाईट कमेंट करा, चांगली कमेंट करा.
सोडणार नाही, सोडणार नाही.
सोडणार नाही, सोडणार नाही, सोडणार नाही, सोडणार नाही.
पण हे दोघं जण बघा ना, कधीपासून आतुरतेने वाट बघत आहे, केक कधी कटिंग करणार आपण.
वेदांत.
वेदा, कोणाचा Birthday आहे सांग? अरे बापरे,
अरे
कोण काका? अरे वा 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 वा.
आरू दीदीचे पप्पा.
आरू आज कोणाचा Birthday बेटा सांग?
वेदांत तू बोलतो, मी काकांचं.
सांगतेस का भडकतेस?
चल.
थांब थांब, जवळ जा, जवळ जा, जा.
ए थांब यार.
या इकडे, इकडे या ना, इकडे या, इकडे या.
तुम्ही या, उभं राहा ना, मी येते.
अरे या बाईला पण नुसतं आहे ना मान पण पाहिजे असतं सगळ्या गोष्टीचा.
बाय आणि काय नाही तर काय.
हा चला.
1 2 3 4.
हा घे वेदांत घे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhaji, happy birthday to you, may God bless you,
अरे वा वा. थांब थांब.
अरे पण असं काय
अरे काय काय?
may God.
हवं
अरे आईच्या गावात यांचं काय चाललंय इथे?
वेदांची जागा आहे घेतली.
अरे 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 अरे,
धर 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 धर.
बस बस आता थांब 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 अरे थांब.
थांबला.
हा धर.
Birthday नाही चालू झाला तर यांचं चालू झालं.
चला आता मार.
ए
थांब थांब, खाऊ दे, थांब, त्याला खाऊ दे.
हा आई जाऊ दे, घेऊ दे, घे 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 घे.
का खातोस? बघ दात दुखले ना.
चला.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
काय आलं आरू, काय आलं, काय आलं आरू?
घे घे घे.
अरे ये ना.
बाईचं
हॅपी Birthday दादा.
सुजल काय वेड्यासारखा रडवतो रे लहान मुलीला तू. झाला अरू, झाली कटिंग झाली देऊन तुझी. चल टेन्शन नको घेऊ. काय आलं, काय आलं, काय पाहिजे तुला, काय पाहिजे सांग. Birthday चा केक पहिला भरवा भरवी चालू झालेला आहे.
आई
अरुण.
बरोबर.
सासूबाईंना पाण्याची एवढी गरज झालेली आहे.
थांब,
हो आई, त्या ग्लासामध्ये पाणी कशामध्ये पाणी भरताय, कशामध्ये पाणी भरताय? झालं ना ड्रम मध्ये पाणी भरून आई.
अरे
अरे बारे काय नाही का, बस चला मला माहिती आहे.
अरे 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 बीच गणपती पुळेला.
तोंडात टाका. आता काय बोल, मी भरवला मग
काय भरवला मग
त्यांच्या नादाला लागलं.
परत बरवा, परत परत बरवा.
मला तीर मारलात मग तुम्ही तर.
परत बाई पोरं
हे बाय, हे बाय.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, खाऊ द्या,
जाऊ दे आपल्याला.
पोरांमुळे Birthday ला शोभा आली आहे, लक्षात ठेव. याचा पडतो तू का बसतीस का?
आम्हाला केक तर
Birthday ला शोभा नाही आली.
हा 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 हा.
हा हा घ्या घ्या. Birthday ला शोभा नाही आली पोरांमुळे, त्या केकच्या डिझाईनला शोभा आली.
बरोबर बरोबर.
ते बोट टाकून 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 त्या केकची पार आई बहीण करून टाकले.
अरे रे रे. ए ए ए.
अरे द्या, पाठव पाठव
हावरी हावरी कंपनी.
खाऊ दे रे, खाऊ दे रे.
वितळला सगळा.
सगळं वितळला. चल घे. Very good, good boy.
Good girl.
What?
अरे म्हणजे वेदांत गुड बॉय.
हा, ओके
का मारत आहे अजून?
माझं लक्ष तिकडे वेदांतकडे, तो खातोय.
ओके ओके.
या.
नाही मी नाही केक खात. मला नका, थांब मी भरवतो तुम्हाला, थांबा. सुका सुका.
Sorry sorry sorry.
हे थांब आरू थांब. ठेव, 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 ठेव. हा.
काय वागरी वागरी.
वागली का?
अरे द्या का.
थांब ना.
अरे
ओ आय मामे.
ही कोणती आहे पद्धत संजय तुझी केक भरवायची?
अरे केक मला खरं सांग, केकला म्हणजे ते कसं घाण वाटतं मला, हात बीट टाकतात सगळे.
दारू तुला आवड. ओ मोठे माणसं बाबा, मोठे माणसं.
हा केस मी पांड्या भाऊ झालो, पांड्या भाऊ.
तुझी केस अशी कधी
चुप चुप के पिक्चर मध्ये पांड्या भाऊ झाला परेश रावल, तशी माझी केस झाली.
नाही नाही,
लवकरच जरा मी जरा लुक थोडा चेंज करणार आहे माझा.
Oh yes
काय बोलते प्रतिभा?
तो
yes,
ते कॅमेरा तर ठेव माझ्यावरती.
नाही, ते फक्त आहे आहे कॅमेरा आहे.
हे का तुमच्या
as soon as possible.
Vedanta, हात खराब करू नकोस. अरे
तिथे काय तोंड करतोय, लाजतेस काय? मग काय झालंय? केकच लागलाय ना तोंडाला.
हे घेऊन जा, घेऊन जा.
काय रे तोंडाला केकच लागलाय ना बेटा.
हा मारू द्या.
अशा प्रकारे
अरे बाजूला उभी राहा ना.
अरे येडीचा विचार आहे.
या ना तुम्ही बोला ना दोन शब्द जावयासोबत.
ए गप.
बोला जावयाचे
हा चल
नको बाबा,
दोन शब्द तर बोला.
बोल बोल बिंदास बोल.
बोला काय बिंदास कोणाला घाबरायचं?
तू कोणाला घाबरतेस? तू कोणाला असं हुचकावायची काम?
अरे कोणाला अरे
तू कोणाला घाबरते?
आज माझ्या जावयाचा Birthday होता, तर आम्ही आज जावयांच्या Birthday ला आलो, सर्व Family आलो आम्ही Birthday ला आणि जावयाचा चांगला Birthday केला आम्ही थोडक्यात.
हा मग
आणि आता थोडासा आम्ही Dance करणार आहे जरासा गाण्यावरती.
अरे बापरे.
मेन म्हणजे माझं काय, माझा भाऊ आला ना मला त्यात खुशी आहे, कारण तो कधी येत नाही आमच्या फंक्शनला.
असं काय नाही, येतो येतो, पण काय तू लेट कार्यक्रम होतो ना.
प्रतिभा येते. नाही, त्याला कसं तीन माळा जरा कंटाळा येतो, त्याचे पाय दुखतात, म्हणून बोलतो जाऊ दे, मी ठीक आहे बाई,
बाय.
आता काय हात पाय थकले, हात पाय थकलेत आता काय.
या वर्षी या पुढचं वर्ष कधी बघितलंय.
अजून काय बोलता?
काय नाही तर Birthday थोडासा जरा आपल्याला Dance करायचा आहे.
चला मग Dance करूया थोडासा.
काय Dance करणं काय जरूर आहे प्रत्येक वेळी?
हो मग
अगं मग थोडासा Dance करूया ना साधा.
हा काय बोलताय आई, काय बोलताय आई?
Birthday
आज माझ्या मुलाचा Birthday होता, सगळे आले, साजरा केला, खूप आनंद झाला.
काय?
आता आम्ही थोडासा Dance करणार आहे.
ओ, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
म्हणजे माझ्या सासूबाईंना किती डान्सची हौस आहे बघा, की त्यांना नाचायचं पडलेलं आहे.
आता तुम्हाला टाका.
ते बरोबर आहे. पहिला सगळ्या भाषणामध्ये असं होतं की मला वाटतं 15-20 मिनिटं भाषण द्यायच्या नंतर एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
संपवतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिभा, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे.
विचारा ना.
तू तुझी बॉडी कशी मेंटेन केली का सांग?
मी स्वतःला मेंटेन ठेवते कारण की
ओ
Oh my cats, what a intelligent question.
Pratibha काय
मी फिगर मेंटेन ठेवते कारण की मी घरामध्ये Dance वगैरे करते, योगा करते आणि तुमचं असं पोट दिसतंय तसं माझं पोट जास्त दिसत नाही.
ओ ओ.
मग मी तेच बोलते ना, माझं पोट काऊन आतमध्ये जात नाही? तुला ते विचार.
जाईल योगा करा 5 वाजता उठून.
हा बाबा, तू सकाळी 7ला घर कामासाठी सोडते, पण प्रतिभा योगा करते 7 वाजता,
बाई, मी सकाळी 7ला घर सोडते, संध्याकाळी 7 वाजता येते.
हा
Dance प्रॅक्टिस करते घरामध्ये. आम्ही व्हिडिओ बनवायला
त्याच्यानंतर मग नाश्ता पाणी.
नाही, आम्ही व्हिडिओ काय आलं काय आलं, हा आम्ही व्हिडिओ बनवायला जेव्हा जातो बाईकने, तर आता आम्ही चालत जातो तोच डिस्टन्स, म्हणजे 20 मिनिटं तरी चालत जातो.
खरं
हा 20 मिनिटं तरी
मग बरोबर आहे.
प्रतिभा खरंच चालते.
चालत जातो आम्ही. मग म्हणून तर एवढी हे झाली ना ती.
दोघांचं पण वजन कमी झालंय.
हे काय दिसत नाही की आम्ही मेंटेन झालोय. हे बघ, हे बघ,
10 10.
काय बोलायचं?
पण प्रतिभा, तू झुरत तर नाहीस ना, मला सांग.
आय शबाय प्रतिभा, इनडायरेक्टली तुला हे करतायत,
अरे अरे,
तुम्ही असं बोलू नाही शकत कारण की मी पहिल्यापासून तशीच आहे.
इनडायरेक्टली.
माझी तब्येत लग्न झाली तेव्हा कशी होती, खाली वेदांत झालं तेव्हा मी थोडी माझा
तिला बोलायचं इंटेन्शन वेगळा आहे.
नाही आई, हे बघ, मला तर असं वाटतं बघ, तुला तर इकडे कसली कमी नाही आईच्या घरी, बरोबर ना?
चेहरा सुजलेला, बरोबर आहे?
ना खाण्याची ना कोणत्या गोष्टी नाही.
तसं नाही, तुम्ही असं बोलू नाही शकत मला.
म्हणजे मला असं वाटतंय की म्हणजे संजोग हिच्यावर व्हिडिओ काढतो तुझ्या, म्हणून तुला असं म्हणजे
त्यांना फुल सपोर्ट दिला आईने आणि बायकोने.
हे मनापासून सांग, मनापासून सांग, मनापासून.
काय हा मनापासून बोलले. सासू मला सपोर्ट करते सगळ्या गोष्टीला, जेवणापासून सगळ्या गोष्टीसाठी. काय होय उभे राहा ना तुम्ही, इथं मला दोष करतात, ब्लेम करतात,
आई भडकले.
आहे कशाला?
तू झुरते असं ना.
तिचं म्हणणं काय माहितीये, तू झुरतेस आणि तू पहिला खूप बोलायची नाही, व्हिडिओ नाही बनवायची ह्याच्यावर त्याच्यावर.
हा.
हा पहिली बोलायची कारण की ते मला सांगून नव्हते बनवायला जात.
माय कॅट्स.
आता कसं मला सांगून गेलेत म्हणून मला काय नाही वाटत, समजलं ना?